हाय, हॅलो, नमस्कार. मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. आणि आज रुटीन वगैरे नाही, आज ना आम्ही संध्याकाळी बाहेर आलो होतो आपला किराणा नेण्यासाठी, कारण महिनाभर आपल्याला घरामध्ये भरपूर अशा गोष्टी लागतात, डाळी वगैरे. बाकी तर साबण हे सगळं आम्ही कॅन्टीनमधून घेतो, पण बाकी आपलं जे राशन असतं ना ते सगळं बाहेरून घ्यावं लागतंय. आता इथं स्मार्ट बाजारमध्ये आलो होतो, थोडीफार बिस्किट वगैरे पण घेतली, कारण ह्यावेळेस ना कॅन्टीनमध्ये बिस्किट मिळाले नव्हते तर बाहेरूनच घ्यावे लागले. आणि आता बघूया काय काय घ्यायचं आहे. असं तर मी घरातून ना सगळी लिस्ट काढून आणली होती मला कोणकोणत्या वस्तू घ्यायच्या आहेत, कारण इथं आलं की मग विसरून जातो ना आपण, हे घ्यायचं ते घ्यायचं. आणि आता आपल्याला माहीत असतं रोजच्या आपल्या किचनमध्ये कोणकोणत्या वस्तू लागतात, ज्या काही संपल्या होत्या ना त्या सगळ्या मी लिहून आणल्या होत्या. तर आता इथं आपल्याला इझी होतंय. फौजी पण मला हेल्प करतायत कोणकोणत्या गोष्टी वगैरे घ्यायच्या आहेत, आपला घरातला किराणा. आणि एकदम महिनाभरचा किराणा भरला तर सारखं सारखं दुकानात जावं लागत नाही आणि रोज रोज पण शॉपमध्ये जायला चांगलं वाटत नाही. एकदाच सगळा माल भरला की मग टेन्शन राहत नाही, महिनाभर आरामात सगळं जातंय. तर आता इथं चाललंय बघूया. आणि ह्यावेळेस ना मला मटकी पण घ्यायची होती, कारण गावाकडून आणलेली सपली आहे आणि बघूया आता इथं भेटते की नाही. तर तिथं मी सांगितलं पण त्यांना कळालं नाही नक्की काय आहे ती, कोणती डाळ आहे. चला म्हटलं आता आपणच शोधूया, इथं मिळाली तर छानच आहे. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू आणि बघूया माझं आता संध्याकाळचं रुटीन काय काय आहे, कोणकोणती शॉपिंग केली हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. चला करा ब्लॉग कंटिन्यू.
आणि स्मार्ट बाजारमध्ये आपलं राशन वगैरे घेऊन झालं. त्याच्यानंतर इथं आटा वगैरे नेण्यासाठी आलो होतो. आणि बंगालमध्ये ना आटा वगैरे दळून म्हणजे एकदम फ्रेश पीठ मिळतं, तर पॅकेटचा घेण्याची आता गरज नाही. छान वाटतंय. आणि त्यांच्याजवळ जास्त आटा शिल्लक नव्हता, त्यामुळे ते बोलले सकाळी येऊन घेऊन जावा. आम्हाला खूप वेळ झाला होता रात्री, त्यामुळे त्यांनी म्हटले सकाळी न्या. आता दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. सकाळ सकाळचं माझं वॉकिंगचं टाईम आणि रात्री पाऊस येऊन गेल्यामुळं बघा किती प्रसन्न वातावरण झालं होतं सकाळ सकाळी. तर छान वाटतंय वॉकिंग करायला. आणि आज आपल्या कुणालचा स्कूलचा पहिला दिवस आहे, तर चला घरी जाऊन मला आवरायचं होतं. अर्णव कुणाल दोघे पण स्कूलला जाणार, तर छान वाटतं सकाळी थोडंसं वॉकिंग करून आलो ना, एकदम छान वाटतं. आणि चला आता मला टिफिन बनवायचा होता. आजचा माझ्या नाश्त्याच्या टिफिनला ना मला चपाती भेंडी बनवायची होती. शूट घ्यायला सकाळ सकाळी कोण नव्हतं. मी किचनमध्ये एका साईडला मोबाईल ठेवला, मस्त माझं नाश्ता बनवायचं काम चालू आहे. आणि एका साईडला कुणालची बघा आंघोळीला जायची गडबड सुरू होती, कारण त्याला असं वाटत होतं मला कधी मम्मा स्कूलला पाठवत्या, कारण छान वाटतं ना त्याला पण आता एक्सायटिंग आहे. बराच दिवस झाला तो घरामध्ये होता ना, त्यामुळे त्याला असं वाटतं मी कधी स्कूलला जाईन. छान त्याची आंघोळ वगैरे झाली. चला आता त्याला स्कूलचे कपडे वगैरे घालते.
चला आता आपला कुणाल स्कूलला चाललाय आणि बंगालमध्ये कुणाल आपला पहिल्यांदा स्कूलला निघालाय. आणि इथं ना बसनं वगैरे जावं लागतं. मी काय सोडायला जाणार नाही, मी फक्त खालीपर्यंत जाईन. तिथून हा म्हणजे एकटाच जाणार बसमधून. थोडंसं मला पण घबराट होते आणि त्याला पण, कारण थोडं आहे ना, बसमधून पहिल्यांदा चाललाय, तर बघूया कसं कसं.
पहिल्यांदा.
बा, कसं वाटतंय का शोना?
नाही, मला लई भीती वाटते.
आणि इथं काल आणलेलं साहित्य सगळं आहे, अजून ते लावायचंय मला. आल्यानंतर दाखवते मी तुम्हाला. चला तर जाऊया, वेळ होतोय. चला बा, चला, चल पटपट.
बर. मम्मा, आपण लई लवकर उठलो.
बारिश पण यायला लागली.
मम्मा, लवकर लवकर चल.
चल. चला, कुणाल आपला स्कूलला गेलाय. बाहेर पाऊस पण सुरू झालाय, तर भरपूर पाऊस येतोय आता. आणि आज ना घरात कोणच नाही, अर्णव पण गेला, कुणाल पण गेलाय, फौजी पण ड्युटीला गेल्यात. घर थोडं शांत शांत झाले. तर चला आता मी घरातली सगळी कामं आवरते. सगळीकडं खूप असा पसारा पडलाय बघा, सगळीकडं खूप असा पसारा आहे. सगळं आता आवरते. काल काही राशन आणलं होतं ना, ते पण मला लावायचं आहे. तर कुणाल पण गेलाय. आज थोडंसं मला टेन्शन वाटतं, कारण पहिल्यांदा गेलाय ना. तर बघूया आता कसं. रडणार तर नाही, कारण त्याला आवडतंय स्कूलला जायला. छान बसेल, पण थोडंसं नाही का कोणतं सेक्शन आहे त्याचं हे त्याला सांगायला तिथं व्यवस्थित आलं पाहिजे. घरात तर मी त्याला एकदा दोनदा सांगितले की तू कोणत्या सेक्शनमध्ये आहे ते सांग. तर आता बघूया सांगतोय की नाही. मग तिथे गेल्यानंतर खरं मॅडम वगैरे लक्ष देतील, म्हणजे देतीलच की कसं कुठं बसवायचं आहे. चला आता हे राशन लावायचं आहे, बाकी घरातला पसारा आवरायचा आहे. काल मार्केटमध्ये गेलो होतो ना, तेव्हा हे सगळं राशन आणलं होतं. चला तर आता मी तुम्हाला पटपट दावून घेतो की नक्की काय काय राशन आणलं आम्ही. तर ह्याच्यामध्ये ना आपले जे लालवाले हरभरे असतात ना, ते आणल्यात, कारण फौजी हे भिजवून हरभरे खातात. ह्याच्यामध्ये वाटाणे वगैरे आहेत आणि वाटाणे पण आपल्याला भाजीला वगैरे लागतात. आणि हा अख्खा मसूर आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये सुजी आहे आणि हे मटकी आहे, मला मटकी पण मिळाली. आणि मी पतंजलीचा शॅम्पू यूज करतो, तर हा शॅम्पू पण आणला होता. त्याच्यानंतर अगरबत्ती आपल्याला लागतेच. आणि ह्या मेथी आणल्या आहे. इडली डोसा वगैरे बनवतो ना, तेव्हा थोडंसं मेथीचे बीज टाकले तर छान होतात इडली डोसा. आणि हे तिळगुळ आणल्यात.
ह्याच्यामध्ये चॉको पावडर आहे, मी केक वगैरे बनवते त्याच्यामध्ये टाकायला लागते. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये टोस्ट वगैरे आहेत आणि हे बेसन आणले आणि हे चॉकलेटचं आहे, आपल्याला केक वगैरे बनवताना लागतं. आणि हे एक मनुक्याचं पॅकेट आहे आणि ह्याच्यामध्ये दालचिनी आहे, परत पनीर मसाला, पनीरची भाजी वगैरे बनवतो. आणि जिरा पावडर, सॉरी जिरा, हां जिरा आहे. आणि हे बासमती राईस, कधी कधी बासमती राईस बनवतो म्हणजे आपलं बिर्याणी वगैरे बनवण्यासाठी. आणि हे सूप आणले फौजीने 2 पॅकेट, फौजींना आवडतं जास्त तर म्हटले चला. आणि अर्णव कुणालनं बिस्किट घेतले, कॅन्टीनमधून बिस्किट वगैरे आणतोय, पण मुलांचं कसं काही नाही काहीतरी पाहिजेच असतं. तर हे सगळं आपलं राशन आणलं होतं आम्ही डब्यामध्ये, कारण आता हे आणलंय पण त्याला व्यवस्थित ठेवणं पण खूप गरजेचं आहे. तर चला आता हे सगळं आवरते, बाकीचं घरातलं पण सगळा पसारा आवरते. आणि चला करा ब्लॉग कंटिन्यू. बाहेर पाऊस पण आज सुरू झालाय, बघूया आता कपडे वगैरे भरपूर आहेत, कपडे पण धुवायचे आहेत मला. तर चला मग करा ब्लॉग
आणि चला तर आता जे आपण साहित्य आणलं होतं ना, आपला महिन्याभराचा किराणा हा सगळा मी एखाद्या डब्यामध्ये छान भरून घेतो. जसं की किचनमध्ये आपल्याला लागतो ना तेव्हा इझिली सापडतं, पण थोडं थोडं सगळं आणलं होतं. हिरव्या भाज्या पण इथं मिळतात, पण वाळलं वाटाणं, हरभरं ह्या सगळ्या गोष्टी पण कधी कधी ठीक वाटतात. काही भाजीला नसलं, भिजवलेलं असलं, त्याला मोड वगैरे आणलं तर त्याची आमटी वगैरे छान बनते. आणि फौजी वाळले वाटाणे वगैरे हरभरे वगैरे भिजवून खातात, त्यासाठी पण मला लागत आहेत. तर चला हा व्हिडिओ मी इथंच संपवते, कारण व्हिडिओ खूप मोठा होतोय. तर बाकीचं बघूया काय काय रुटीन आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र. आणि तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर बाय बाय.